आपण पाहत आहात Satyadarshan News. कांद्यांच्या गाड्यांमुळे महामार्गावर कोंडी, रात्री 12 नंतर गाड्यांना प्रवेश. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीत मंगळवारच्या लिलावासाठी कांदा घेऊन आलेल्या गाड्यांना रात्री लवकर प्रवेश न दिल्याने या गाड्या सोलापूर हैदराबाद आणि सोलापूर पुणे महामार्गावर थांबून राहिल्या. सोमवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास वाहतूक कोंडी झाली. जुना हैदराबाद नाका ते जुना बोरामणी नाका दरम्यानचा महामार्ग पूर्णपणे ब्लॉक झाला होता. पोलिसांकडून वाहतुकी व्यवस्था सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू होते. समोरच्या लिलावासाठी बाजार समिती 963 ट्रक कांदा आला होता. संपूर्ण कांद्याचे लिलाव होऊन विक्री झाली आणि दुपारी 2 वाजल्यानंतर विक्री झालेल्या कांदा गाड्यांमध्ये लोडिंग करण्याचे सुरू झालेले काम रात्री उशिरापर्यंत सुरूच होते. आतमधील गाड्या बाहेर पूर्णपणे आल्या नाहीत. त्यातच जर पुन्हा नव्याने कांदा घेऊन आलेल्या गाड्या आता आतमध्ये सोडल्या तर वाहतूक कोंडी होऊन आजच्या लिलावावर परिणाम होण्याची भीती असल्याने बाजार समितीकडून गाड्या आत सोडण्यात आल्या नव्हत्या. एका बाजूच्या प्रवेशद्वाराला कुलूप लावण्यात आले तर दुसरीकडे प्रवेशद्वारातून आतमधील गाड्या बाहेर सोडल्या जात होत्या. सोलापुरात येणाऱ्या आणि बाहेर जाणाऱ्या लोकांची मात्र वाहतूक कोंडीने मोठी दमछाक झाली. Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.